हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. मला वाटतंय दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ टाकले नाहीत, कारण तब्येत अतिशय जाम होती. शुक्रवारची गोष्ट आहे. शुक्रवारी ओवी शाळेतून आली आणि तिला प्रचंड सर्दी आणि खोकला आणि तेवढाच तापसुद्धा होता. त्यामुळे तिला शुक्रवारी मी घरात होती ती औषधे दिली. शनिवारी तिला कमी झालं नाही, मला पण सुरुवात झाली. मग शनिवारी संध्याकाळी तिला दवाखान्यात नेलं, औषध आणली, थोडीशी ती बरी होतीये तोपर्यंत शनिवारी रात्री मला एकशे तीनच्याही पुढं ताप गेला. म्हणजे इतका ताप इतका ताप की मी उठू पण शकत नव्हते. आणि अखिलेश पण परीक्षेमुळे नव्हता, म्हणजे नाही आहे आता, आज किंवा उद्या तो येईल, परीक्षा आहे त्याची, त्यामुळे तोही नव्हता. त्यामुळे घरामध्ये इतके प्रॉब्लेम झाले की मला गोळ्या आणायच्या होत्या तर मी ओवीला मेडिकलमध्ये पाठवलं, तर मेडिकलवाले म्हटले बाळा लहान मुलांजवळ गोळ्या नाही देता येत, म्हणून मग मी तिला दुसऱ्या मेडिकलमध्ये पूर्ण चिठ्ठी लिहिली आणि पाठवली की मी आई आहे, मी तिला असं असं पाठवत आहे. आणि मग तिनं गोळ्या आणल्या. आता म्हणाल तुम्ही शेजार पाजार, तर शेजारी ज्या राहतात त्या शिक्षिका आहेत, त्या दिवसभर घरात नसतात आणि मी कुणाच्यातच जात येत नाही, कारण आपण कुणाला काही विचारायचंय म्हणजे तेही आपल्याला काही विचारणार. या गोष्टीमुळं मला लहानपणापासूनच सवय नाहीये की कुणाच्यात जावं यावं ही जास्त माझी सवय नाहीये. अगदीच खूप ओळखीचे असतील तर गोष्ट वेगळी आहे, पण अनोळखी व्यक्ती किंवा ज्यांच्याबरोबर मला कम्फर्ट झोन वाटत नाही त्यांच्याशी मी बोलत नाही. त्या खूप चांगल्या आहेत शेजारच्या, नाही असं नाही, म्हणजे जर मी त्यांना हाक मारली असती आणि सहजच असं मनात आलं त्या दिवशी ओवीला म्हटलं, ओवी दादा नसताना जर रात्री मला काय झालं तर तू काय करशील? तर तिला काहीच सुचेना, म्हणजे तिला रडू आलं या प्रश्नानं. मग मी तिला सांगितलं की <clears throat> असं जर झालं तर शेजाऱ्यांचं दार जोरात वाजवायचं आणि त्यांना सांगायचं आईला बरं नाहीये, म्हणजे जर अशी वेळ आली की मला बाबा घेऊन जायचं दवाखान्यात, तर आपल्या मुलांना म्हणजे छोट्या मुलांना, मोठ्या मुलांना अर्थातच कळतं, अखिलेशला लहानपणापासून कळतं, पण ओवी खूप अल्लड आहे, म्हणजे ती काय करेल, मला जर काही झालं उद्या तर ती रडत बसेल माझ्यापाशी. फार तर फार कदाचित ती मावशीला फोन लावेल आणि तिनं जर नाही उचलला तर मग ती तिला काहीच कळणार नाही की आपण काय करावं. म्हणून तिला परवा समजून सांगितलं की असं असं झालं तर शेजाऱ्यांना, खाली वॉचमन काका असतात त्यांना सांगायचं, म्हणजे कुणीही आपली हेल्प करतं. म्हणून शेजाऱ्यांचे रिलेशन कायम चांगले असावेत. आणि माझे आहेत, म्हणजे अगदी खूप गप्पा मारणं किंवा घरात जाणं येणं नाही, पण जाता येता बोलणं आहे. वॉचमनशी सुद्धा माझे खूप व्यवस्थित, म्हणजे त्यांच्याशी सुद्धा बोलणं चालणं चांगलं असतं. तर आजचा व्हिडिओ मी कशासाठी केला, महत्त्वाचा मुद्दा, हाच व्हिडिओ मी काल रात्री केला असता तर मी खूप रागात होते आणि मी खूप रडत होते. आत्ता मी शांत झाले. का शांत झाले हे पण सांगते.
काल सकाळी उठून मी चहा आणि मला वाटतं कसे तरी पोहे केले नाश्त्याला आणि त्यानंतर मी झोपते. आणि तापामुळं इतकी झोप लागली मला, इतकी झोप लागली, ओवी काय करते काय नाही हे सुद्धा मला माहीत नव्हतं. साडेचारला मला ओवीनं उठवलं, आई मला भूक लागली आहे. तोपर्यंत बिचारीने शेव वगैरे घरात काय होतं ते खाल्लं. आणि मला पोहे केल्यावर मी ठरवलेलं की भाजी पोळी आपण एक साडे अकरा वाजता करूया, एखादा व्हिडिओ करूया आणि मग परत झोपूया असं मी ठरवलेलं. पण तापामुळं, तापाच्या ग्लानीत मला कधी झोप लागली कळलं नाही. ओवीला तर औषधानं बरं वाटलं होतं, पण माझा ताप काही केल्या अजूनही माझ्या अंगात आत्ता एकशे दोन ताप आहे, म्हणजे एवढा ताप आहे की चटके बसतात. मग चार वाजता <clears throat> साडेचार वाजता ओवीनं मला उठवलं की आई चहा ठेव. बघते तर ओवी उपाशीच होती. मला फार कसं तरी वाटलं. मग मी तिला म्हटलं, आमच्या इथं वॉकिंग डिस्टन्सवर खाली राजपुरोहित आहे, तिला म्हटलं की जा असं कर ढोकळा घेऊन ये. ढोकळा कसा आहे, तेलकट नसतो, काही नसतं, त्याची ती फक्त आंबट चटणी नाही आपण खाल्ली तर ढोकळा नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे आणि पोटभरीसाठी पण. म्हणून ती खाली ढोकळा आणायला गेली. तशी तर ती, मी आणि अखिलेश, मी कमी जाते, अखिलेश आणि ओवी एकटे एकटेच खूप वेळा तिथं रोजचं आमचं एक लिटरचा दुधाचा रतीब आहे तिथं, मुलांना काही खायला लागलं तरी आम्ही तिथूनच आणतो. आणि काल तिथं गेल्यावर ओवीला, ओवी आहे आता नऊ वर्षाची आणि तो मुलगा असेल बघा, नाही म्हटलं तरी चोवीस एक वर्षाचा तो मुलगा आहे. तो मुलानं तिला थांबवलं आणि प्रश्न विचारायला सुरुवात केली. म्हणजे तिनं आधी ढोकळा मागितला, तिला खावी वाटली म्हणून दोनशे रुपये तिने नेले होते, काजू कतली पण मागितली, त्यांनी दोन्ही आयटम तिला दिले आणि म्हटले, तिला विचारलं की होय ग तू कितवीला आहेस, तर तिनं उत्तर दिलं बाबा मी चौथीला आहे. तुझा भाऊ काय करतो? ती म्हटली इंजिनिअरिंग करतो, कोल्हापूरला असतो. हे इथपर्यंत ठीक आहे बाबा, तू विचारलंस मला मान्य आहे. त्यानंतर तिला प्रश्न विचारला, तुझे बाबा काय करतात? तिला काही सुचलं नाही. म्हणजे अचानक कुणी प्रश्न केला तर काय बोलावं, मी तिला असलं काही शिकवतच बसलेले नाहीये, यापुढं मात्र मी शिकवणार. तर ती म्हणाली ड्रायव्हर आहेत असं तिनं सांगितलं. हे विचारलं, ती निघाली, तिला पुन्हा थांबवलं आणि विचारलं तुझे वडील इथं नसतात का? ती तिला काहीच सुचलं नाही. ती म्हटली नाही मी शाळेत असते, मला नाही माहिती. त्यानंतर तिला विचारलं की तुझ्या तुझ्या वडिलांशी तू फोनवर कधी बोलली आहेस, किती दिवस झाले तुला फोनवर बोलून, मग तुम्ही दोघंच राहता का तिघंच राहता? म्हणजे त्याला काय विचारायचं होतं यातनं, एवढ्याशा मुलीला तू असे प्रश्न विचारतोयस, उद्या जर तू तिच्याबरोबर काही चुकीचं केलंस तर त्याला जिम्मेदार कोण आहे? समजा एकटी स्त्री जर राहते होय, समजा जर एखादी एकटी स्त्री राहतीये म्हणून तिची मुलगी किंवा तिचा मुलाला तर कुणी विचारायचं डेअरिंग करत नाही, पण मुली बिचाऱ्या निरागस दिसल्या, बघा आज ही शाळेत पण गेली नाहीये, मुली निरागस दिसल्या की मुलींना असे प्रश्न विचारण्यात येतात. आणि इतका तळपायच्या आग मस्तकाला गेली, इतकं रक्त खवळलं माझं या प्रश्नांनी. तुला रे काय करायचंय बाबा की माझ्या मुलीचा बाप आहे नाहीये, जिवंत आहे नाहीये, तो तिच्याशी बोलतो नाही बोलतो, तुझं काय, तुझं काम काय आहे? एक लिटर दूध हवंय हे घे, ढोकळा हवाय हे घे आणि जा. मला काही केला, मला रात्रीच तिथं जायचं होतं की का विचारले ते प्रश्न, मला मालकापर्यंत त्याला न्यायचं होतं, पण रात्री तापामुळं मी तो आमचा जो जिना आहे तो सुद्धा उतरू शकत नव्हते आणि खरंच मी जाऊ शकत नव्हते. आत्ता सुद्धा मला बोलताना दम लागतोय. मग मी रात्रीच ताईला फोन केला, जिजाजींना सुद्धा सांगितलं की असं असं मला नाही स-, सहन होत नाहीये म्हटलं. मग ते सगळे सकाळी आले, मी ओवीला घेऊन खाली गेले. त्याचा व्हिडिओ मी पुढे टाकेन, जास्त नाही शूट केलं की कुणाच्या पर्सनल आयुष्यावर त्याचा परिणाम नको म्हणून मी फक्त त्यांना जाऊन विचारलं की हे तुझी बहीण असती तर तू काय केलं असतंस, तिचे वडील काय करतात, तुला काय करायचंय, नाही येत तिला वडील, किंवा असतील तर ते तुला काय करायचंय, तुला करायचंय काय, तिला वडील नाही येत, तिचे वडील इथं नाही येत, तुला काय प्रश्न विचारायचे मला विचार. अर्थातच मालकांनी पण त्याला ओरडले की हे प्रश्न विचारू नकोस, गिरायकाला काय पाहिजे याच्या व्यतिरिक्त प्रश्न विचारू नकोस. आज ते जे दुकान आहे ना असं थोडं सुनसान आहे, म्हणजे उद्या जर या एवढ्याशा मुलीला गोड बोलून तो म्हटला बाबा चॉकलेट घे, तिला तसं मी हुशार केलेलं आहे बोलून की कुणी काही दिलं खायचं नाही, खायचं नाही म्हणजे नाही. आता आमच्या इथं पूर्वी पूर्वी म्हणजे मी इथं राहायला आले एक वर्षापूर्वी, तेव्हा हारवाले होते, त्यांनी पण तिला असे छोट थोडे थोडे प्रश्न विचारले होते, त्यांना पण मी जाऊन वि-, सांगितलं होतं. मला कसं आहे, मी एक अशी वाघीण आहे नुसती, कारण राजसिंह असल्यामुळं का काय मला राग खूप येतो जोरात, आणि असं माझ्या मुलांपर्यंत काय आलं तर मी त्या व्यक्तीला मारायला कमी करणार नाही. मी आज रागानं खरोखर तसंच करायला गेले होते, पण ही सगळेजण माझ्यासोबत होती त्यामुळे मी शांततेनं घेतलं. जिजाजींनी त्याच्या, त्यांच्या परीनं त्यांना चांगलं झापलं. यापुढे जर असं काही आढळलं, आम्ही तिच्या आजूबाजूलाच असतो, तिला एकटं समजू नका. ताईनं पण तेवढंच झापलं, मी पण तेवढंच झापलं. आणि मग त्या मुलाला म्हटलं, आजपासून तुझ्या दुकानात येणाऱ्या प्रत्येक लहान मुलगी मोठी मुलगी यांना बहीण मान. तुला आत्ता मी काय बोलते समजणार नाही, तुला जेव्हा मुलगी होईल तेव्हा तुला कळेल की आपल्या मुलीला असे प्रश्न विचारल्यावर काय होतं. स्कूल बसमधनं ती शाळेतनं घरी येईपर्यंत अ, म्हणजे एक जीवामध्ये आपल्या प्रत्येक आईच्या एक भीती असते की बाबा काय माहिती का, म्हणजे इतका समाज बदललाय, इतका समाज बदललाय, पण पुरुष प्रधान देश काही बदलला नाही असं मला वाटतं. की एका स्त्रीजवळ लुळा पांगळा पेदाड कसला कवीना जर नवरा असेल तर तिला लायसन असतं, आणि एखाद्या स्त्रीनं जर एकटं राहण्याचा धाडसानं सगळं करण्याचा प्रयत्न केला तर तिच्या मुलांना असे प्रश्न विचारले जातात.
हा आहे का आपला समाज? आपल्या समाजामध्ये सुरक्षितता कधी येणार आहे? एवढ्याशा लहान मुलांना कधी एक आनंदानं घराच्या बाहेर वावरता येणार आहे? मुलांना जर रात्री रात्रभर मुलं काम करून आले तर त्यांना म्हटलं जातं किती कष्ट करतो, रात्रभर जागतो. एखादी मुलगी रात्रभर बाहेर राहून आली तर रात्रीचं काय काम असतं असा विचारणारा आपला देश सुधारणारे कधी मलाही कळत नाही. आज हा छोटासा प्रसंग ऐकायला वाटतो, पण काल जे त्याची प्रखरता होती की त्या मुलाला जोपर्यंत मी जाऊन बोलत नाही तोपर्यंत मला चैन नव्हतं. अरे तुम्हाला खरं तर हे विचारण्याचीच गरज नाही आणि त्यातूनही एवढी जर तुम्हाला क्युरिओसिटी आहे विचारण्याची तर तुम्ही त्यांच्या पालकांना विचारा की तिचे वडील कुठं असतात, ती एकटी असती का, मी एकटी राहते का, काय करणार आहेस, घरी येणार आहेस का माझ्या, येऊन दाखव, फक्त येऊन दाखव आणि मग तुला मानेन मी की तुझ्या अंगात किती दम आहे आणि मी किती वाघीण आहे ते फक्त येऊन दाखव. असं समजू नका की एकट्या स्त्रिया, प्रत्येक स्त्रिया कमजोर असतात, प्रत्येक स्त्रिया वाईट असतात. वेळ आली ना तर मी काय करीन हे फक्त माझं मला माहिती आहे. त्यामुळे ओवी तुला पण सांगते, कुणी विचारलं असे प्रश्न आईला विचारा सांगायचं. काय सांगायचं? हां, अजिबात रडत घरी यायचं. हां, तिला पण मी काल समजावलेलं आहे. आणि जे काही प्रश्न पडतात ते आईला विचारा. शाळेत कुणी विचारलं ठीक आहे, ॲज अ टीचर आपल्याला विचारू शकतात की तुझे वडील काय करतात, तुझी आई काय करते. आणि हिनं मला वाटतं की त्याला पुरेसं उत्तर दिलं होतं की ते ड्रायव्हर आहेत, त्याच्या पुढं ते कधी बोलले, किती महिन्यापूर्वी बोलले. अरे इतके खाजगी प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी हे सांगा आधी मला. आता त्याच्या पुढे मी तो छोटासा व्हिडिओ जोडतेय, अगदी छोटासा केलाय मी. खरं तर आम्ही तिथं पंधरा वीस मिनिटं होतो, पण शेवटी म्हटलं की नको, एखाद्याचं नाव घालवणं मलाही योग्य वाटत नाही. आणि राजपुरोहित या दुकानावर माझा स्वतःचा एवढा विश्वास की बाबा आपण तिथं भैया लोक असतात, म्हणजे आपण त्यांना म्हणतानाच भैया म्हणतो, म्हटल्यावरती राजस्थानी चांगली मुलं आहेत किंवा बिहारी मुलं आहेत, चांगली मुलं आहेत असं आपण त्यांच्याकडे बघतो. आणि इतक्या आपल्या मुली अनसेफ आहेत, चुकीचं आहे यार, खरंच चुकीचं आहे. म्हणजे मला नाही बरोबर वाटला हा जो माझ्याबरोबर प्रसंग घडला तो मला नाही बरोबर वाटला की त्या लहान लेकरानं काय केलंय की त्याला असे प्रश्न विचारण्यात यावे, काय गरज आहे सांगा. आणि ती इतकी हळवी आणि इतकी घाबरट आहे ना की ती खूप जास्त घाबरती, घाबरलं की ती ताप काढते. आणि सेम तिच्या बाबतीत झालं, तिनं ताप काढला. म्हणजे का परवा होता ते होता, काल आम्ही दोघी रात्री अं, म्हणजे काहीच जेवायला वगैरे पण केलं नाही, नुसते औषधं घेऊन झोपलो. असं म्हणजे आज आमचं आम्ही जेवण कंटतोय, म्हणजे करता येत नाही तर आम्ही कुणाकडे जात नाही, कुणाला त्रास देत नाही, कुणाला बोलवत नाही, आमचं आम्ही बघतोय. तर आमच्या आयुष्यात शिरण्याचा कोणी प्रयत्न करू नये, कुणीच करू नये. आमचं आम्हाला जगू दे, आम्ही व्यवस्थित आमचं आम्ही जगतोय. आणि स्त्रियांना, पुरुषांना, सगळ्यांना माझं सांगणं आहे की एखादी स्त्री एकटी राहते म्हणून ती बदचलनच असते किंवा तिला एखाद्या पुरुषाची गरजच असते, हे डोक्यातनंच काढून टाका. पुरुषाशिवाय एक स्त्री अतिशय चांगलं आणि उत्तम जीवन जगू शकते. जी स्त्री चांगलं कमवत असते अशा स्त्रियांना तर कधीच कुणाची गरज लागत नाही. कुणाच्या रुपयाला मी मिंदी नाहीये आणि कुणाकडून मला कुठल्याही प्रकारची मदत किंवा काहीही जे म्हणतात ना, अं, काय म्हणतात त्याला बघा, शब्द पण आठवेना मला, की कुणाकडून मला दया हवी आहे, दयेची भीक हवी आहे, असली मी नाहीच आहे. आता आजारी आहे म्हणून थोडी मी नम अशी तरी बोलते, नाही तर माझा आत्ता रागाचा पारा शंभरच्या वरती गेला असता. म्हणजे असा अनुभव तुम्हाला सांगावा असा वाटला की रक्त उसळतं अशा माणसांकडे बघून मला आजही असं वाटतं की त्याला आडवा पाडून त्याच्या छातीवर उभं राहावं, इतका राग येतो मला अशा पुरुषांचा. तर चला, आजच्या व्हिडिओत इतकंच होतं. <clears throat> तब्येत बरी नाहीये, आवाज जर बसला तर उद्या परवा व्हिडिओ येईल का नाही हे पण माहित नाही, कारण आवाज आता बसायला लागलाय माझा. औषध आता संध्याकाळी घेऊन येईन. होळीचे व्हिडिओ टाकतेय इंडियन मॉम सुनेत्रावर, म्हणजे आज तर टाकलाय, उद्याचं उद्या माहित नाही. चला मग भेटूया आपण नवीन एखाद्या व्हिडिओ सोबत, विषयासोबत. तुमच्या पण एवढ्या मुली असतील, दुकानात जात असतील तर लक्ष ठेवा. मी यातून एक शिकले की एकटीला तिला आता मी नाही पाठवणार, माझं मला जे साहित्य लागेल ते मी घेऊन येणार. की असं नाही की मुलींना एकटं पाठवू नये वगैरे, असं मला ह्यातनं नाही वाटत, पण आत्ता सध्या तरी मी तिला नाही पाठवणार, कारण मला काल त्या गोष्टीनं भीती वाटली. काळीज थरारलं म्हणतो ना आपण, तसं झालं की उद्या जर दुकानात एकटा आहे बाबा, त्या मुलानं माझ्या मुलीला काही केलं तर परत येणार आहे का या गोष्टी सगळ्या? नाही येणार आहे. त्यामुळं नाही, आपणच आपल्या मुलांना सेफ कसं ठेवायचं हे आपल्याला शिकलं पाहिजे. कारण सगळीकडे सिक्युरिटी, सगळीकडे भावासारखी मुलं, सगळीकडे भावासारखी माणसं, सगळीकडे चांगली लोकं जगात मिळणार नाहीत. आणि आपण असं निवडत बसू शकत नाहीये, बाबा या दुकानात जा इथं चांगली असतात, तिथं जा तिथं. शिक्षक लोक सुद्धा अशा पेपरातनं बातम्या वाचतो आपण की शिक्षक शिपाई लोक सुद्धा मुलींना सोडत नाहीयेत. कुठे मग सुरक्षितता नाहीये. चल,
गलत नहीं दिया, आज तक कुछ गलत नहीं बोला है इसने।
ये बढ़ते बढ़ते जाते हैं, बिहार बन जाता है.
सामान गलत मिला तो भी चलेगा, लेकिन वो छोरी है.
बुझाते नहीं. आपकी और मेरी कब से मुलाकात हो रही है, हम
कभी आज दस पंद्रह
आपके घर के भी
कैसे बातें करते हैं आपके साथ?
पंद्रह साल पंद्रह साल हो गए.
बहन है ना कोई.
बरोबर मैडम, मैंने उससे गलत कुछ बोला ही नहीं, मैं खाली इतना बोला था
अच्छा लगता है ये? ये बर्ताव अच्छा नहीं है, अच्छा बर्ताव नहीं.
उसके पिता नहीं है इस दुनिया में, उसे कैसे लगा होगा?
वो
क्यों पूछा आपने उसके पिता के बारे में?
वो अकेली आती थी, इसलिए मैं बोला कि
हाँ, अकेले आती है तो क्या,
अरे वो अकेली आएगी, यही रहती है, हम भी यहाँ है, अकेली आती है
हाँ, यही रहते, ऊपर रहते, रोज आते थे, रोज आते.
अकेले आती है तो क्या?
या छोटे हमें उसको, अरे भैया हम उसको बता दे जा लेके दूध लेके आ,
मैं इसलिए पूछा उसे, मैं बोला कि
हाँ, सही सही है.
हम यहाँ वहाँ रहते हैं, हमारे नजर में रहते हैं.
हाँ, सही सही सही.
अगर तू ऐसा पूछेगा वो फिर बच्ची को क्या हो जाएगा?
आप बोलो गलत है कि बराबर है, इसने ये
आप देखो हम शांति से आप
गलत है मैडम,
सवाल पूछे.
सेठ जी आप बात करो,
पूछना क्यों, अपने माल दिया रहो ना बस.
सॉरी मुझे पता नहीं था ऐसा है.
हम अपने शांति से बात करने आए.
आप भी आती है, मैंने आपसे कभी कुछ गलत बोला नहीं किसी कस्टमर
अगर और कोई होगा वो पत्रे लेके आएंगे, खाट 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 हमारे साथ.
मुझे मुझे बोलते तो चलता है. अरे ये रोते हुए ऊपर आई.
नहीं नहीं नहीं,
क्यों ऐसा किया?
कभी नहीं भूल नहीं.
आपकी बहन नहीं है?
मुझे पता नहीं था मैडम, सॉरी.
आपकी बहन नहीं है छोटी?
सब है, बहन है, भाई.
सुरक्षित है आप? हमारे यहाँ ऐसे देश में लड़कियां इसी कारण सुरक्षित नहीं है.
नहीं, मैडम, मैंने उससे कुछ गलत बोला ही नहीं मैंने.
गलत है, आप कबूल करो.
सॉरी, मैं मान रहा हूँ, सॉरी, गलती हो गई मेरे से.
नहीं नहीं भूल नहीं नहीं कभी नहीं भूलना.
आगे से मैं
माल दिया, ठीक है.
और ये देखो, ये सब
प्यार से कोई पैसे नहीं
प्यार से इतना पूछो कि आप कितनी कक्षा में जाते हैं, कौन से स्कूल में जाते हैं, आपके पिताजी से आपके कब बात हुई?
क्या क्या जरूरत है? क्या जरूरत हमने आपको कभी पूछा?
क्या जरूरत है?
ये दस बरस हम आपको पहचानते.
नहीं, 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 नहीं.
हमने पूछा आपका नाम क्या है?
नहीं, नहीं पूछा.
खाली बोलते सारे जय जयराम जी की. अरे, अच्छी बात करो, अच्छी बोलो बस, कोई बात नहीं है.
कल मुझे एक सौ दो फीवर था, इसलिए वो लड़की दोपहर को ढोकला लेने आई थी, क्योंकि मैंने रसोई
सुबह सुबह बता रहा है, ऐसा हो नहीं
काजू कतली ढोकला दिया मैंने.
नहीं रसोई नहीं बनाई थी, इसलिए वो आई थी.
काजू कतली ढोकला दिया मैंने.
आते डेली आते
अरे अरे, यो यहाँ रहती है पड़ोसी में.